अजून मी तिकडेच गेलं तर वाटतं. आता पण अजून अंगातच आणते.
हे आईला झोपवलं का हे आई उठते, मी आई आहे. मग मी काय गडी आहे का गडबड आहे माझ्या बी अंगात? कसा आरती करतो बघा आता.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा देवा, शांत व्हा.
शांत होयासारखं तुम्ही काय वागला नाही ग.
काय चुकलं देवा आमच्यापासनं?
लई चुकला ग तुम्ही, लई चुकला.
काय चुकलं म्हणजे काय चुकलं?
काय चुकलो देवा, काय चुकलो?
ओल्या धाराला बुडात आग लागली या.
शांत व्हा देवा, शांत व्हा.
शांत होयासारखं तुम्ही राहिला नाही.
कोण देवाय?
आरती करायला
गेल्या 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 गेल्या.
गेल्या गेल्या.
मोकळ्या हातानं कशा गेल्या?
मग काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे देवा?
तुम्ही माझे पाय सोडा, इजारीवर नाडीवर दबाव आलेला आहे.
देवा, एवढं कसं कळतं तुम्हाला?
नाडीवर लक्ष आहे वाटतं तुमचं.
मला सर्व कळतंय.
शांत व्हा. काय करत?
मी सांगल तसं तुम्ही ऐकचाल का?
ऐकतो देवा.
एका विचाराने ह्या घरात राहचाल का?
हो, राहतो राहतो.
राहतो.
दिवस येईल तसा बारीनं घेचाल का?
मला चाबराय की हो तुमचा
यायला पुढे वे.
कारभारी.
हा
राहू द्या आता ते भांडण.
हा,
चला तिघ जण सुखाने संसार करून राहूया.
मग म्हणूनच म्हणलं होतं तुम्हाला की या घरामध्ये तुम्ही आता दोघी सुखाचा संसार करा, मी चारीधाम करण्यासाठी निघून जातो.
आम्ही दोघीच राहायच्या.
अहो मग तुम्ही गेल्यावर आम्हा दोघीला कस काय करमणार?
अग या घरामध्ये मला आता देखणं चावायला लागले.
ढेकणं चावायला लागली आता.
हा होय, म्हणून माझा विषय कसा आहे
इतके दिवस नाही का चावली? कसा?
कसं आहे?
की तुम्ही दोघी माझा ऐकत असाल तरच आपण परत भांडण इथं संपवू आणि सुखाचा संसार करूया.
हा
मग वेळ कशाला, लागा आपल्या आपल्या कामाला.
बर, चला.